शिंदेवाडी आणि दहाला रिद्धी सिद्धी रोशन पाटील नेरे पनवेल हा गाडी क्रमांक चौदा सुटतोय.
धनाजी तात्या शिंदे, आपण जरा स्टेजकडे या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. चौदा पळतोय या मैदानातला आणि चौदा मध्ये सुंदर गाडी पळते. त्यांना लढत चालू आहे, लढत चालू आहे. गाडी क्रमांक चौदा मध्ये बघा काय होतोय. बाद झाला आणि इकडे आड्याला पळतोय बकासुर आणि बैजा. पड्याल तिकडे पळते राणा आणि कैची. अतिशय सुंदर. हो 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 शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला चाचानं.
मगाशी मगाशी सुंदर गाडी पळली सोमा ड्रायव्हरनी, त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गार्डी यांच्याकडून सोमा ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे.
गाडी क्रमांक चौदाचा निघा, चौदाचा निघाला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी.